सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, patil's corners या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली असून दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा आणि उपासना सध्या आपण करत आहोत. तर त्यासोबतच आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण पारायणसुद्धा करत आहोत. तसंच वेगवेगळ्या सेवा आपण दुर्गा मातेच्या करत आहोत. तर याबरोबरच अजून एक सेवा, ती म्हणजे आपल्याला नवरात्रीमध्ये कन्यापूजन करायचं आहे. कारण नवरात्रीमध्ये कन्यापूजेला विशेष महत्त्व असतं. आता जर तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा 9 दिवस तुम्ही नवरात्रीचा उपवास करत नसाल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये कन्यापूजन या नवरात्रीमध्ये करू शकता. कारण कन्यापूजनाला अतिशय नवरात्रीमध्ये महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजन करण्यात येतं बघा. म्हणजे काय करतात, लहान मुलींचे पाय धुवून त्यांची पूजा करायची, त्यांना पुरी हलवाचं जेवण बनवायचं आणि सोबत काही भेटवस्तू द्यायची. तर यंदा 10 की 11 ऑक्टोबर कधी आहे कन्यापूजन, योग्य तिथी, शुभ मुहूर्त आणि कन्यापूजनाचं महत्त्व हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती समजेल. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा महाअष्टमी आणि नवमी तिथी एकाच दिवशी आलेली आहे. तर पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला म्हणजे 10 ऑक्टोबरला दुपारी 12:31 ते 11 ऑक्टोबर रात्री 12:06 ही तिथी असणार आहे. तर उदय तिथीनुसार आपण शुक्रवार म्हणजेच 11 ऑक्टोबरला दुर्गा अष्टमी साजरी करणार आहोत. त्याच दिवशी बऱ्याच ठिकाणी कन्यापूजन करण्यात येतं. तसंच अष्टमीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये हवनसुद्धा करतो बघा. आता हवन कसं करायचं या संदर्भात माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कन्यापूजेच्या दिवशी 3 शुभ योग आहेत. तर शुभ मुहूर्त तुम्हाला सांगते, शुभ योग कोणता आहेत बघा, 3 आहेत. तर यावेळी सुकर्म योग आहे, रवी योग आहे आणि सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. तर कन्यापूजनाचा शुभ मुहूर्त म्हणजे कन्यापूजनाच्या दिवशी 11 ऑक्टोबर शुक्रवारी या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:41 ते 5:30 आहे. या दिवशी सकाळी मा महागौरी आणि मा सिद्धिदात्रीची पूजा करून आणि पूजेसाठी मुलींना आपण आमंत्रित करायचं आहे. तर दिवसभर सुकर्म योग आहे, मात्र सकाळी 6:20 ते 10:41 ही वेळ पूजेसाठी अतिशय शुभ अशी आहे. त्यामुळे तुम्ही या वेळेमध्ये शक्य असेल तर तुम्ही नक्कीच या वेळेमध्ये करू शकता. राहुकाल सकाळी 10:41 ते दुपारी 12:08 या दरम्यान आहे.
तर तुम्हाला लक्षात आलं असेल की कोणत्या मुहूर्तावर आपण करायला हवी ते. आता ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळीसुद्धा केली तरीही चालेल, काही हरकत नाही, पण कन्यापूजन हे करणं खूप महत्त्वाचं आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा, आपण आपल्या आजूबाजूच्या 10 मुलींना किंवा 9, 7 कितीही मुलींना तुम्ही कन्यांना बोलवायचं आहे, आमंत्रित करायचं आहे आणि मुलींना एका रांगेत बसवायचं आहे. त्यांना बसण्यासाठी आसन द्यायचं आहे. सर्वात प्रथम म्हणजे घरात आल्यानंतर त्यांचे सर्वप्रथम आपण पाय स्वच्छ पाण्याने धुवावेत, हळदी कुंकू लावावं, त्यांच्या पायावरती स्वस्तिक चिन्ह बनवायचं आहे बघा कुंकू आणि त्याच्यानंतर आपण मुलींना जेवण द्यायचं आहे. आता जेवणामध्ये आपण हरभऱ्याची भाजी, पुरी, हलवा, खीर हे आपल्या देवीला जे आवडते नैवेद्य आवडत्या गोष्टी आहेत त्या नैवेद्य स्वरूप म्हणून आपण त्या मुलींना जेवायला द्यायचे आहेत. आता मुलींचं जेवण झाल्यानंतर त्यांना हात धुवून पुन्हा आपण आसनावर बसायला सांगायचं. त्यानंतर त्यांना चंदनाचा किंवा कुंकवाचा टिळा लावायचा आणि रक्षासूत्र त्यांच्या हातामध्ये बांधायचं. तसंच त्यांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करायचा आणि त्यांना क्षमतेनुसार तुमची जी क्षमता असेल त्यानुसार तुम्ही फळ, वस्त्र आणि दक्षिणा देऊ शकता. तर यामध्ये तुम्ही लाल रंगाचे चुनरी देण्याचा प्रयत्न करा, कारण लाल रंग माता लक्ष्मीला, माता सरस्वतीला, माता दुर्गेला अतिशय प्रिय आहे. म्हणून आपण या लाल रंगाचं वस्त्र दान करणं खूप महत्त्वाचं असतं. तसंच आजकाल बाजारामध्ये बघा वेगवेगळ्या रंगामध्ये हेअरबँड्स मिळतात किंवा वेगवेगळ्या रंगामध्ये रुमाल्स मिळतात. तर कापड देणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून आपण वस्त्र म्हणून लाल रंगाची चुनरी या दिवशी नक्कीच मुलींना द्यायची आहे. तसंच एखादं फळ द्यायचं, म्हणजे केळी देऊ शकता तुम्ही किंवा डाळिंब शक्य असेल तर तुम्ही डाळिंब देऊ शकता. तर किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही एखादा मिठाईचा पदार्थ, सफेद रंगाची मिठाईसुद्धा या दिवशी मुलींना देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला मुलींना जे आपल्याला यथाशक्ती जे आपण देऊ शकतो ते मुलींना आपण भेटवस्तू म्हणून द्यायचं आहे. 10 आता ज्या मुली आपण सांगणार आहोत, आमंत्रित करणार आहोत, त्या मुलींचं वय किती असावं? तर 1 ते 10 वर्षापर्यंतच्या मुलींना कुमारिका पूजन म्हणून ओळखलं जातं. या मुलींचं कुमारिका पूजन म्हणून पूजन केलं जातं. तर मी तुम्हाला महत्त्व सांगते 1 ते 10 वर्षामधीलच मुली का, कारण 2 वर्षांची कुमारिका जी असते तिला आपण हिचं पूजन जर आपण केलं ना तर आपलं दारिद्र्य दूर होतं. 2 वर्षाची कुमारिका म्हणून ओळखली जाते, म्हणून हिचं पूजन आपण दारिद्र्य दूर करण्यासाठी करत असतो. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपात असते, म्हणून हिचं पूजन केल्यामुळं आपल्याला सुखसमृद्धी नांदते, ऐश्वर मिळतं आपल्या घरामध्ये. म्हणून आपण 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपात पूजत असतो. 4 वर्षाची कन्या म्हणजे कल्याणी असते बघा, हिचं पूजन केल्यामुळं आपल्या घरामध्ये कल्याण होतं. 5 वर्षाची कन्या रोहिणी रूपात असते, जी रोगमुक्त ठेवते आणि म्हणून आपण तिचं पूजन करायचं असतं. 6 वर्षाची कन्या कालिका रूपात असते, हिचं पूजन केल्यानं आपल्याला राजयोग प्राप्त होत असतो, म्हणून 6 वर्षा कन्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. 7 वर्षाची कन्या म्हणजे चंडिका रूप, तर या चंडिका रूपाचं आपल्याला पूजन करायचं आहे, कारण हे केल्यामुळं आपल्याला ऐश्वर प्रदान होत असतं. 8 वर्षाची कन्या म्हणजे शांभवी रूप असतं आणि या रूपाचं आपण जर पूजन केलं तर आपल्याला विजय प्राप्त होतो, म्हणून 8 वर्षा कन्या हिचं पूजन करायचं आहे. 9 वर्षाची कन्या म्हणजे दुर्गा देवीचं रूप असतं, ही शत्रूंचा नाश करते, म्हणून आपण 9 वर्षाच्या कन्येचं सुद्धा पूजन करू शकतो. 10 वर्षाची कन्या सुभद्रा रूपात असते, सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करत असते, म्हणून आपण या दिवशी या 10 वर्षाच्या मुलीचं सुद्धा कन्येचं आपल्याला पूजन करायचं आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवस जर तुम्ही दररोज एक याप्रमाणे कुमारिका मानानं घरी बोलवाव्यात आणि नवरात्रीमधील कोणत्याही एका दिवशी 9 या विषम संख्येत कुमारिकांना बोलवूसुद्धा तुम्ही शकता. आता जर ज्यांना शक्य नाही अष्टमी या दिवशी, तर तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये सुद्धा एका एका कुमारिकेला बोलवून तिचासुद्धा मानसन्मान करू शकता. कुमारिकांना कारण त्यांच्यामध्ये देवीतत्व जागृत झालेलं असतं, या भावानं त्यांची पाद्यपूजा आपण करत असतो. तसंच देवीला आवडणारं भोजन कुमारिकांना आपण जेव्हा वाढतो ना तेव्हा ते केळीच्या पानावर वाढावं आणि कुमारिकांना नवीन वस्त्र द्यायचं, कारण त्यांना आदिशक्तीचं रूप मानून आपण भावपूर्ण नमस्कार करत असतो म्हणून. तसंच दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती, भजन आणि श्री भगवती मातेचं चिंतन करावं. रोज देवीच्या मंगलमय अशा पूजन व आरती करताना सुगंधित गुगलचा दोन्ही वेळा धूप करावा, यामुळं वातावरण शुद्ध व पवित्रता आपल्या घरामध्ये निर्माण होत असते. तर मैत्रिणींनो, या नवरात्रीमध्ये तुम्ही अशाच प्रकारे कन्यापूजन याच मुहूर्तावर करून पहा, तुमचं नशीब उजळल्याशिवाय राहणार नाही. तर आजचा ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. धन्यवाद. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.